मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, भारतात तयार होणाऱ्या एकूण फटाक्यांपैकी जवळजवळ नव्वद टक्के फटाके हे तमिळनाडूमधल्या शिवकाशी येथे तयार होतात. म्हणूनच भारतातला सगळ्यात मोठा फटाके उद्योग हा शिवकाशीमध्ये. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये असं एक छोटंसं गाव आहे ज्याला महाराष्ट्राची शिवकाशी म्हणून ओळखलं जातं. नमस्कार, माझी चावडी या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपल्या चावडीवरचा जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील एक असं गाव ज्याला महाराष्ट्राची शिवकाशी म्हणून ओळखलं जातं आणि ते म्हणजे सांगली जिल्ह्यातील कवठेएकंद हे गाव. तर कवठेएकंद या गावाबद्दल आणि याच गावात साजऱ्या केल्या जाणाऱ्या ऐतिहासिक अशा दसऱ्याबद्दलची माहिती आपण याच व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मग आता प्रश्न असा पडतो की कवठेएकंदमधील दसऱ्यामध्ये असं वेगळेपण काय, किंवा कवठे एकंदला शिवकाशी असं का संबोधलं जातं? तर याचं कारण असं आहे की सांगली जिल्ह्यातील कवठेएकंद या गावी विजयादशमीच्या निमित्तानं ग्रामदैवत श्री बिराड सिद्धनाथाचा पालखी सोहळा निघतो आणि याच पालखी सोहळ्यानिमित्त भव्य अशा फटाक्यांची आतिषबाजी केलेली आपल्याला बघायला मिळते. आणि या ठिकाणी झालेले सर्व फटाके हे याच गावामध्ये बनतात आणि म्हणूनच या गावाला महाराष्ट्राची शिवकाशी असं म्हणून संबोधलं जातं. मग नेमका कवठेएकंद गावाचा, तिथं होणाऱ्या पालखी सोहळ्याचा आणि पालखी सोहळ्याला होणाऱ्या आतिषबाजीचा नेमका इतिहास काय आहे जाणून घेऊयात. श्री सिद्धराज मंदिराचा इतिहास बघायला गेलं तर आपल्याला असं समजतं की हे देवालय जवळजवळ बाराशे पन्नास वर्षांपूर्वीच आहे आणि याचे पुरावे आपल्याला पद्मपुराण आणि केदार विजय या ग्रंथांमधून बघायला मिळतात. सिद्धराज देवालय म्हणजे कपिल महामुनी यांची समाधीस्थळ. याच समाधीच्या वरती महादेवाची एक पिंड आहे, ज्या पिंडीवरती कपिल महामुनींचा मुखवटा देखील आहे आणि त्याचबरोबर मुख्य मंदिरामध्ये चांदीनं मढवलेलं प्रभावळ देखील आहे. विजयादशमीच्या दिवशी श्री सिद्धराज महाराजांच्या पालखीसमोर होणाऱ्या आतिषबाजीचा इतिहास हा जवळजवळ साडेचारशे वर्षांपूर्वीचा आहे आणि याच बाबतीत मंदिरामध्ये अनेक आख्यायिका देखील सांगितल्या जातात. अगदी प्राचीन काळी जेव्हा सिद्धराज महाराज भिलवडी या क्षेत्रावरून कवठेएकंद या क्षेत्री आले होते, त्यावेळी सध्याच्या मंदिराचा सभोवतालचा भाग हा घनदाट अशा झाडांनी व्यापलेला होता. त्यामुळे पदोपदी हिंस्र अशा पशूंचं दर्शन घडत असे आणि अशा वेळी अशा पशूंना भीती घालण्यासाठी प्रखर प्रकाश देणारे, त्याचबरोबर आऊट इत्यादी कर्णकर्कश आवाज करणाऱ्या फटाक्यांचा उपयोग करण्यात येत असे. आणखी एका आख्यायिकेनुसार एका अपत्य नसलेल्या स्त्रीने केलेल्या अनन्यसाधारण अशा भक्तीने संतुष्ट होऊन श्री सिद्धांनी तिची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण केली. परंतु विधवेला झालेलं अपत्य बघून गावातील कर्मठांनी तिची उपेक्षा केली आणि अशा वेळी कवठे येथील श्री देवघरे या कुटुंबियांनी त्या विधवेला व तिच्या पुत्राला म्हणजेच श्री नक्षत्र स्वामींना आधार दिला.
पुढे नक्षत्र स्वामी, त्यांची आई व त्यांच्या गोठातील गायी व वासरांनी मंदिरातच संजीवन समाधी घेतली. समाधी घेण्यासाठी म्हणून जेव्हा नक्षत्र स्वामी देवघरेंच्या वाड्यातून बाहेर पडले त्यावेळी आपल्यासोबत आपल्या घरात वाढलेल्या व आपल्यासोबत वेदांवर चर्चा केलेल्या बालयोग्याशी आपली ताटातूट होणार या विचारानं देवघऱ्यांना अतीव दुःख झाले. ते पाहून मी सदैव तुमच्यासोबत इथंच राहील व वर्षातून दोन वेळा श्री सिद्धराज महाराजांची पालखी तुमच्याकडे येईल व तुमची पूजा स्वीकारूनच मंदिरात पुन्हा जाईल असे वचन त्यावेळेस नक्षत्र स्वामींनी दिले. आणि तिथपासूनच आषाढ शुद्ध दशमी व अश्विन शुद्ध दशमी या दोन दिवशी श्री सिद्धराज महाराजांची पालखी मंदिरातून श्री देवघरे यांच्या घरी जाते व या पालखीसमोर आतिषबाजी केली जाते. आणि इथूनच सुरू होते ती म्हणजे श्री सिद्धराज महाराजांची पालखी आणि त्या पालखी सोहळ्यासमोर होणाऱ्या आतिषबाजीची परंपरा. या परंपरेला आज जवळजवळ साडेचारशे वर्ष उलटून गेली आहेत. आता गावाचं रुपडंही पूर्ण बदलून गेले, परंतु या परंपरेमध्ये कोणताही खंड पडलेला किंवा कोणताही बदल झालेला आपल्याला बघायला मिळत. आता ही परंपरा आज नक्की कशा पद्धतीने पाळली जाते हे बघूयात. ज्याप्रमाणे आपल्याला गावांमध्ये छोटी मोठी गणेश मंडळे बघायला मिळतात, त्याच सारखी कवठेएकंदमध्ये दारूशोभेची मंडळे बघायला मिळतात. म्हणजे आज जवळजवळ दहा हजार लोकसंख्या असणाऱ्या कवठेएकंदमध्ये छोटी मोठी अशी दोनशेहून अधिक दारूशोभा मंडळे आपल्याला बघायला मिळतात आणि याच मंडळांना अड्डे असं म्हटलं जातं. दरवर्षी विजयादशमीच्या आधीपासूनच म्हणजे नवरात्रोत्सव सुरू होण्याच्याही आधीपासूनच गावातील सर्वच अड्ड्यांमध्ये श्रींच्या पालखीसमोर होणाऱ्या आतिषबाजीमध्ये वापरायच्या शोभेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या दारूच्या निर्मितीचं कार्य सुरू झालेलं असतं. गावातील अनेक लोक आतिषबाजीची दारू तयार करण्याच्या कामात गुंतलेले आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे सर्व जाती जमातीतील धर्मातील लोक कोणताही दुजाभाव न मानता या कामामध्ये गुंतलेले आपल्याला बघायला मिळतात. इतकंच नाही तर गावातील सर्व पदातील म्हणजेच शेतकरी, शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर अशा सर्व स्तरावरील लोक आपले पद, प्रतिष्ठा हे सर्व काही बाजूला सारून एकजुटीनं या कामात गुंतलेले आपल्याला बघायला मिळतात. दारूशोभेच्या अशा अड्ड्यांमध्ये वृद्धांपासून ते लहानग्यांपर्यंत सर्वच वयोगटातील लोक आपल्याला काम करताना बघायला मिळतात. विजयादशमी जसजशी जवळ येईल त्याबरोबर अगदी सतर्कतेने दारुगोळा बनवण्याचं काम हे लोक करताना बघायला मिळतं. आणि याच काळात कटाक्षानं मांसाहार किंवा मद्यपान टाळताना ही लोक आपल्याला बघायला मिळतात. गावातील अनेक दारुगोळा मंडळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची दारू तयार केलेली बघायला मिळते. विशिष्ट प्रकारची दारू तयार करण्यासाठी विशिष्ट अड्डा प्रसिद्ध असतो. येथील काही अड्डे हे गेल्या तीन पिढ्यांपासून हे काम करताना आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येक अड्ड्याचा एक प्रमुख असतो ज्याला गोलंदाज असं म्हटलं जातं. दारू बनवण्यासाठी अतिशय हलक्या वजनाच्या लाकडाच्या कोळशाचा वापर केला जातो. यामध्ये प्रामुख्याने रुईच्या लाकडाचा उपयोग केला जातो. हलक्या वजनाच्या या कोळशाच्या भुकटीमध्ये अनेक प्रकारची रसायनं मिसळून त्यापासून दारू बनवली जाते.
दारूचे वेगवेगळे प्रकार बनवण्यासाठी वेगवेगळी रसायनं आणि त्यांचे वेगवेगळे प्रमाण वापरले जाते. हे प्रमाण मंडळाचा गोलंदाज ठरवतो आणि या प्रमाणाचं गुपित मात्र कायम त्याच्याजवळच राहतं, जे कधीही उघड केलं जात नाही. आता शोभेच्या दारूचे जर प्रकार बघायला गेले तर यामध्ये प्रामुख्याने धबधबा, झाड, मोर, फुगडी, लाईट, वेस, आऊट, कागदी शिंगाट, बैली शिंगाट, लाकडी शिंगाट इत्यादी प्रकार बघायला मिळतात. दारुगोळा बनवण्याची ही कला जरी ही परंपरागत पद्धतीने गावकऱ्यांकडे आली असली तरीही परंपरागत पद्धतींबरोबरच त्यामध्ये आधुनिकीकरण आणण्यासही गावकरी सक्षम झालेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच जुन्या पद्धतींबरोबरच जॅपनीज फायरवर्क टेक्निक सारख्या गोष्टींचाही वापर केलेला आपल्याला बघायला मिळतो. अशा आधुनिक पद्धतींचा वापर करून आपली आतिषबाजी अजून आकर्षक करण्यासाठी या मंडळींना उपयोग होतो. यातीलच काही प्रकार आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघूयात. आधुनिक काळात याच अड्ड्यांमार्फत देशात किंवा विदेशात घडलेल्या महत्त्वाच्या किंवा संवेदनशील घटनांची प्रतिकृती म्हणून उभारलेल्या आतिषबाजी स्वरूपातील देखाव्यांचे देखील सादरीकरण केले जाते. यामध्ये प्रामुख्याने कारगिलमधील युद्ध असेल, मिशन मंगल असेल, त्याचबरोबर ऑलिम्पिक स्पर्धा असतील, अलीकडेच झालेलं ऑपरेशन सिंदूर असेल इत्यादींचा समावेश होतो. विजयादशमीच्या जवळजवळ पंधरा ते वीस दिवसांपासून सुरुवात झालेली ही तयारी विजयादशमीच्या अगदी आदल्या दिवशीपर्यंत सुरूच असते आणि मग उजाडतो तो विजयादशमीचा दिवस. विजयादशमीच्या दिवशी मानाचा आपटा गावातील शिरतोडे बंधू हे गावातील चव्हाण पाटील यांच्या घरापर्यंत आणून देतात. यानंतर गावातील चव्हाण पाटील यांच्या घरी या आपट्याचं पूजन होतं व त्यानंतर हा आपटा त्यांच्या घरापासून ते गावातील मुख्य आपटा चौकापर्यंत वाजत गाजत नेला जातो. यानंतर संध्याकाळी साडेआठच्या सुमारास श्रींच्या पालखीचे पूजन झाल्यानंतर गावातील मुख्य देवालयातून पालखी आपटा चौकापर्यंत पळवत नेली जाते. या ठिकाणी गेल्यानंतर श्रींच्या पालखीचे व आपट्याचे पूजन होते व यानंतर कार्यक्रम होतो तो सोने लुटण्याचा व यानंतर पालखी गावाच्या दुसऱ्या टोकाला असणाऱ्या देवघरे यांच्या घराकडे मार्गस्थ होते. संध्याकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास आपटा चौकातून निघालेली श्रींची पालखी ही दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठच्या सुमारास देवघरे यांच्या घरी पोहोचते आणि या रात्रीच्या सबंध प्रवासामध्ये गावातील सर्व दारुगोळा मंडळी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी दारूची आतिषबाजी करतात. प्रत्येक अड्ड्याच्या ठिकाणी गेल्यानंतर पालखी काही काळासाठी थांबते आणि अशा वेळी तिथले सर्वच मंडळी जल्लोषात श्री सिद्धराज महाराज की जय व हर हर अशा घोषणा देत इतक्या दिवसात कष्टाने तयार केलेल्या दारूची आतिषबाजी करतात व पालखीला वंदना देतात. यानंतर तिथल्या स्त्रिया पालखीचे पूजन करतात व यानंतर पालखी पुढच्या मंडळांकडे मार्गस्थ होते. सर्वच मंडळातून केल्या जाणाऱ्या आतिषबाजीच्या प्रकारांमधला एक मुख्य प्रकार म्हणून ज्याला समजलं जातं ते म्हणजे लाकडी शिंगाट. लाकडी शिंगाट हे चिंचेच्या झाडाच्या बुंद्यामध्ये दारू भरून तयार केलेला आतिषबाजीचा एक प्रकार. अनेक मंडळांमध्ये आपलं शिंगाट उत्तमरित्या उडणं म्हणजे एक मानाची गोष्ट अशी समजूत देखील आहे. त्याचबरोबर अनेक भक्त भाविक श्रींना नवस बोलून नवस पूर्तीनंतर शिंगाट लावतो अशा प्रकारचं नवस देखील बोलतात. अखंड रात्रभर हा सोहळा पार पडल्यानंतर सकाळी सूर्योदयानंतर श्रींची पालखी देवघरे यांच्या घरापर्यंत जाते. देवघरे यांच्या घरी गेल्यानंतर देवघरे कुटुंबियांकडून पालखीची पूजा केली जाते. यानंतर कल्याणपर प्रार्थना केली जाते. त्यानंतर मानकऱ्यांचा सत्कार केला जातो आणि हे सगळं उरकल्यानंतर श्रींची पालखी पुन्हा पळवत मुख्य मंदिरापर्यंत नेली जाते. या ठिकाणी आतिषबाजी करणाऱ्या सर्व अड्ड्यातील प्रमुखांचा श्रींचा प्रसाद म्हणून नारळ देऊन सत्कार केला जातो. तर असा हा कवठेएकंदचा ऐतिहासिक दसरा आणि हाच सोहळा आपल्या डोळ्यांनी बघता यावा म्हणून महाराष्ट्रातून दरवर्षी लाखो भाविक दसऱ्याच्या दिवशी कवठेएकंद येथे येतात. संपूर्ण गावामधून जवळजवळ पन्नास लाखांहूनही अधिक खर्च करून केलेला हा आतिषबाजीचा सोहळा म्हणजे कवठ्यातील लहान थोरांसाठी एक आनंदोत्सवच असतो. श्री सिद्धराज महाराजांवरील श्रद्धेपोटीच पालखीसमोर आतिषबाजीची सुरू असलेली जवळजवळ साडेचारशे वर्षांपूर्वीची ही परंपरा आजपर्यंत कधीही स्थगित झाली नाही किंवा खंडितही झाली नाही. श्री सिद्धराजांवरील अमाप निष्ठा आणि प्रचंड उत्साह यांमुळे अगदी मोठं वाटणारं कार्य देखील अगदी लेले या कार्यकर्त्यांकडून पार पडलं जातं. श्री सिद्धराज महाराजांचा आशीर्वाद आणि त्यांची साथ आजही त्यांच्यासोबत कायम आहे, हीच या गावातील लोकांची श्रद्धा आहे आणि हाच त्यांचा विश्वास आहे.
श्री सिद्धराज महाराज की जय. तर मंडळी, दसऱ्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. आणि हा, आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि तुमच्या जवळच्या कवठेएकंदच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.